हाय फ्रेंड, मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. रात्रीचे वाजलेले आहे 7 आणि बघू शकता रोडवर किती गर्दी पण झालेली आहे. खूप गर्दी होती. या गर्दीमधून आम्ही फायनली पोचलो डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये काउंटरवर बॅग वगैरे पॅक केली. मनुच्या बाबांनी सामान घेण्यासाठी गाडी पण घेतली आणि गाडीमध्ये तिला पण बसवलं. छान आतमध्ये आलो आणि सामान घ्यायला सुरुवात केली, कारण घरातील बिस्किट वगैरे पण संपलेले, बिस्किट वगैरे पण घ्यायची होती. आणि इकडे आमची मनू छान अशी गाडीमध्ये एन्जॉय करत होती. तिला गाडीमध्ये बसल्या खूप भारी वाटत होतं. छान तिच्या बाबांनी चणे वगैरे पण घेतले. Dmartमध्ये बघतो तर काय खूप अशी गर्दी झालेली. Dmartमध्ये गाडी पण ती चालवता येत नव्हती, कारण एवढीच गर्दी झालेली. सामान घ्यायसाठी खूप लोक आलेली. शाबू वगैरे पण घ्यायचा होता, तो पण घेऊन झाला आणि इकडे काउंटरवर वेट करायचं होतं. तिथे तर खूप भयानक गर्दी, ते तर मी घेतलं आणि पुन्हा तिथेच सोडून दिलं, कारण का खूप गर्दी तिथे तर होती. जाऊ दे म्हणलं. आणि इकडं मनूच्या बाबांचं चालू होतं ओट्स बघायचं, ओट्सचे पॅकेट, कारण त्यासाठी ओट्स पण आम्हाला घ्यायचे होते. छोटे छोटे पॅकेट घेतले ओट्सचे, कारण तेच भारी वाटतं मला तर यूज करायला. पुन्हा डेअरी मिल्क वगैरे काय काय कॅडबरी वगैरे घ्यायचे होत्या, ते पण घेऊन झालं. पुन्हा पर्क वगैरे घ्यायचे होते, ते घेऊन झालं की पुन्हा आम्ही आलो. आम्हाला मिक्सचर वगैरे खट्टा मिठा वगैरे घ्यायचा होता, कारण पुन्हा सारखं सारखं डीमार्टला येणं पण होत नाही. खूप दिवसातून आलो होतो Dmartला आम्ही. बदाम मिल्क वगैरे घेतलं. पुन्हा मनू काही गाडीत बसायला तयारच नव्हती. थोडा वेळ तिला खूप मस्त वाटलं आलेल्या गाडीत बसल्या. तिच्या हातामध्ये एक ओट्सचं पॅकेट दिलं. ती त्यावेळी तर ती शांत बसली. पुन्हा मला खिरीसाठी शेवया वगैरे घ्यायच्या होत्या, त्या मी घेत होते. आणि मनूच्या बाबांचा चालू होतं तिला घेणं, कारण ती शांतच बसत नव्हती. तिला खाली खेळायचं होतं पूर्ण टाईम. ऑइल वगैरे संपलेलं, ऑइल वगैरे पण घेतलं. ऑइल वगैरे घेऊन झालं की पुन्हा आम्ही गेलो वर. आम्हाला मनूसाठी रेग्युलर यूजसाठी कपडे बघायचे होते. कपडे तर होते खूप, पण त्यात काही पसंत नाही पडले. त्यामध्ये तिचे बाबा म्हणले नको कपडे घाल. कपडे तर काही आवडले नाहीत, कारण छान एवढे काही वाटत नव्हते, म्हणून ते काही घेतले नाहीत. म्हणून बघा कशी बघत होती कपड्यांकडे. पुन्हा आम्ही चप्पल घ्यायला आलो. चप्पल तर हिच्या मापाची एक पण भेटत नव्हती, कारण हिचे पाय एवढे लहान आहेत की ज्या मापाचं चप्पल पण भेटत नव्हतं. एवढी छोटीशी आई माझी राणी. 2-3 चप्पल वगैरे घालून बघितले, पण हिला एक पण येत नव्हती, कारण हिचे पाय खूपच लहान होते. मग पुन्हा जाऊ दे म्हणलं, नाही घ्यायची, कारण हिला बसतच नव्हती एक पण चप्पल. पुन्हा शूज घ्यायचं म्हणलं, शूज एक बसत होता. शूज खूप मस्त असा छान भेटला तिच्या मापाचा, छान वाटत होता शूज. पण हा शूज पायातून पडत होता, त्यामुळे तो तर काही घेतला नाही. पुन्हा हा पिंकवाला घेतला. पिंकवाला शूज हिला परफेक्ट येत होता, बसत होता, छान दिसत होता. शूज घेतले. आमची रानू निवांत गाडीमध्ये पुन्हा बसली. थोडा वेळ बसली, पुन्हा थोड्या वेळानंतर बसायला तयार नाही. तिच्या बाबांचं चालू होतं तिला गॉगल घ्यायला, कारण गॉगलपाशी येऊन ती थांबलेली. तिला गॉगल कोणता घेऊ कोणता नको चालू होतं, कारण हे एकदा घेऊ, स्वतः पण घालत होती, बाबा पण घालत होते. हिला स्वतःला बघायचं होतं घालून गॉगल घालता येतोय का, तिचं चालू होतं. वरून बाबा पण तिला गॉगल घालत होते. बाबांनी घातलेलं आवडलं. गॉगल वगैरे घेऊन झालं. पुन्हा आम्ही पुढे निघालो, कारण आम्हाला तिच्यासाठी बघायचं होतं ब्लँकेट, कारण फायनली आम्ही तिच्यासाठी हे ब्लँकेट सिलेक्ट केलं. ब्लँकेट खूप मस्त होतं, कलर वगैरे छान आवडला मला. तर पुन्हा मला दोन डबे घ्यायचे होते, कारण तिच्यासाठी मला तिच्या क्लिप वगैरे, तिच्या हेअर बँड वगैरे, बांगड्या वगैरे ठेवायसाठी मला डबे पाहिजे होते. दोन छान असे डबे घेतले. पुन्हा आणि इकडे आमच्या मनुची मस्ती चालू झाली. डीमार्टमधला बॉल घेतला आणि बॉलसोबत डीमार्टमध्येच खेळायला चालू केलं. बॉल हातातून पडला. बॉलच्या पाठीमागं सगळे हिच्याकडेच लागलेली बघायला, कारण हिची मस्ती काही संपत नव्हती. सारखं हे बॉल पाहिजे, तो बॉल पाहिजे, तिचं चालू होतं. कंटिन्यू खाली खेळत होती. पुन्हा मला गाणं घ्यायचं होतं, गाणं पण एक घेतलं. ते घेऊन झालं की पुन्हा पावभाजी स्मॅशर घ्यायचं होतं. ते पावभाजी स्मॅशर एक घेतलं, कारण खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, पण घ्यायचंच होत नव्हतं. फायनली आमची शॉपिंग वगैरे करून झाली. आम्ही लिफ्टमध्ये आलो. खूप वेळानंतर आमचा फायनली नंबर आला बिल करण्यासाठी, कारण डीमार्टमध्ये इतकी गर्दी होती की नंबर यायला खूप वेळ लागला.